नमस्कार मित्रांनो, Kavya Entertainment या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा पावसाचे दिवस सुरू झाले आहेत. पाऊस येतो जातो, त्याचं जेवढं काही आहे ते पूर्ण करतो आणि पुन्हा निघून जातो, पुढच्या वर्षी पुन्हा येतो. असा हा पाऊस दरवर्षीप्रमाणे पुन्हा एकदा आपल्या भेटीला आलेला आहे आणि या पावसावर पुन्हा एकदा मी एक कविता केली आहे. आज तीच कविता मी तुम्हाला या भागामध्ये ऐकवणार आहे. कवितेचं शीर्षक आहे आषाढाची लगबग फार. आषाढाची लगबग फार, उतरे नभातून पाऊस धार. आषाढाची लगबग फार, उतरे नभातून पाऊस धार. भुई सुखावे झिरते धार, भुई सुखावे झिरते धार, हिरवा निसर्ग नटतो रानभर. आषाढाची लगबग फार, उतरे नभातून पाऊस धार. कोकिळ गाते स्वागत संगीत, कोकिळ गाते स्वागत संगीत, यमुना वाहे खळखळ रांगेत. कोकिळ गाते स्वागत संगीत, यमुना वाहे खळखळ रांगेत. हिरवे शिवार घेऊन कवेत, हिरवे शिवार घेऊन कवेत, चातक झेलतो थेंब हवेत. आषाढाची लगबग फार, उतरे नभातून पाऊस धार. न्हाऊनी गंध फिरतो रानात, न्हाऊनी गंध फिरतो रानात, ओळा सुगंध दरवळ नभात. न्हाऊनी गंध फिरतो रानात, ओळा सुगंध दरवळ नभात. अतृप्तीचा भाव मनात, अतृप्तीचा भाव मनात, उठतो रोमांच नसा नसात. अतृप्तीचा भाव मनात, उठतो रोमांच नसा नसात. आषाढाची लगबग फार, आषाढाची लगबग फार, उतरे नभातून पाऊस धार. रान गारवा घेतो कवेत, रान गारवा घेतो कवेत, हिरवा शालू मखमल त्यात. रान गारवा घेतो कवेत, हिरवा शालू मखमल त्यात. सृष्टी सजली डोंगर माथ्यात, सृष्टी सजली डोंगर माथ्यात, पदर घेऊनी उभी तोऱ्यात. सृष्टी सजली डोंगर माथ्यात, पदर घेऊनी उभी तोऱ्यात. आषाढाची लगबग फार, उतरे नभातून पाऊस धार. सोस भुईचा होता तृप्त, निळ्या आभाळा निरोप देत. सोस भुईचा होता तृप्त, निळ्या आभाळा निरोप देत. वनराईला वचन देतो, पाऊस थोडी उसंत घेतो. वनराईला वचन देतो, पाऊस थोडी उसंत घेतो. आषाढाची लगबग फार, आषाढाची लगबग फार, उतरे नभातून पाऊस धार. आषाढाची लगबग फार, उतरे नभातून पाऊस धार. भुई सुखावे झिरते धार, भुई सुखावे झिरते धार. हिरवा निसर्ग नटतो रानभर, हिरवा निसर्ग नटतो रानभर. असा हा निसर्ग जेव्हा जेव्हा पाऊस धरणी मातेच्या भेटीसाठी येत असतो तेव्हा तेव्हा त्याच्या येण्यानं धरती हिरवीगार होऊन जाते. अशी कविता मी आपल्यासमोर सादर केलेली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत राम.